महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी stv maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, खदान रद्द, खदान रद्द.
गट क्रमांक पाचशे बावीस मधील खदानी विरोधात शेतकऱ्यांचा संघर्ष निर्णायक वळणावर, चर्चेचा तिसऱ्यांदा भंग, एक आंदोलक शेतकऱ्याची प्रकृती चिंताजनक. शिंदखेडा तालुक्यातील गट क्रमांक पाचशे बावीस एक दोन तीन मध्ये एस आर सी कंपनीकडून उभारल्या जाणाऱ्या खदानी प्रकल्पाच्या विरोधात शेतकऱ्यांचे आमरण उपोषण आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर पोहोचलेलं आहे. आंदोलनाचा तिसरा दिवस असतानाही कंपनी आणि शेतकऱ्यांमध्ये कोणताही तोडगा न निघता पुन्हा चर्चा एकदा फिसकटली. दरम्यान सततच्या उपोषणामुळे एका शेतकऱ्याची प्रकृती गंभीर झाली असून वैद्यकीय हस्तक्षेपाची गरज भासली आहे. पाच ऑगस्टपासून सुरू झालेल्या आंदोलनात आज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देत चर्चेचा प्रयत्न केला. मात्र शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच एकमुखाने ठामपणे खदानी प्रकल्पाला विरोध दर्शवित मातीच्या बदल्यात पैसा नको, जगण्याचा हक्क हवा अशा घोषणांनी वातावरण भारून टाकले. कंपनीने नुकसान भरपाई म्हणून फक्त दहा हजार रुपये एकरी सानुग्रह मदतीची ऑफर दिली. यावर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत हे अपमानास्पद आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे आहे अशी तीव्र प्रतिक्रिया दिली. आंदोलकांनी किमान दोन लाख रुपये एकरी सानुग्रह अनुदानाची मागणी कायम ठेवली. संवाद अपयशी ठरल्यानंतर कंपनीचे शिष्टमंडळ चर्चेचा मुद्दा टाळत प्रशासनाशी बोलून निर्णय घेऊ असे सांगत परतले. परिणामी शेतकरी आंदोलकांनी आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
मेथी या ठिकाणी खदानीचं काम एस आर सी कंपनीमार्फत चालू होतं. कुठल्याही प्रकारचा ग्रामसभेचा ठराव मेथी गावाने दिलेला नाही आणि कलेक्टर मॅडमांची परवानगी घेतली बुवा असं S R S R C company सांगते, परंतु ती फ्रॉड आहे, कारण ठराव दिलेला नाही. इथं पंचनाम्यावरती पण खोट्या सह्या, जे मयत लोक आहेत त्यांच्या त्यांच्या सह्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये दाखवलेल्या आहेत, असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि जर या ठिकाणी ही खदान झाली, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही एस आर सी कंपनीने जमीन घेतलेली आहे ना, तर त्या जमिनीचा उपयोग तुम्ही फक्त बाहेरून दगड मागून इथं जर तुम्ही खडी फोडत असाल तर आमची काही हरकत नाही, पण इथं ब्लास्टिंग होणार नाही आणि खडी क्रेशर इथं चालू देणार नाहीत. इथून तुम्ही हा जो सामान आहे तो उचला आणि दुसरीकडे जा, ज्या ठिकाणी शेतीचं नुकसान होणार नाही अशी ठिकाणी अशा ठिकाणी तुम्ही खदान घेतली पाहिजे बुवा, अशा शेतकऱ्यांची मागणी. आणि जर तुम्हाला इथं चालवायचीच असेल तर आम्हाला एकरी भरपाई दोन लाख रुपये जर दिले दिले तर आम्ही उपोषण सोडू, अन्यथा आम्ही उपोषण सोडणार. एक तर खदान इथून हटवा, एकतर शेतकऱ्यांना एकरी दोन लाख रुपये भरपाई द्यायची. आणि असे शेतकरी एकूण चाळीस पंचेचाळीस शेतकरी आहेत की ज्यांची शंभर दीडशे दोनशे एकर जमीन या ठिकाणी बाधित होते. या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या भावनेने मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख उद्धव बाळा बाळासाहेब ठाकरे गटाचा मी या ठिकाणी या शेतकऱ्यांना जाहीर पाठिंबा देतोय. आणि जर यांच्या उपोषणाची दखल आज घेतली नाही तर उद्या मी या शेतकऱ्यांबरोबर आमरण उपोषणासाठी बसणार आहे आणि यांच्यासोबत मी पण संघर्ष करणार आहे.